नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या विषयावर अप्रतिम असे व सोपे मराठी भाषण. सावित्रीबाई फुले. किती भोगले किती सोसले तरीही तिने शिकवले. किती भोगले किती सोसले तरीही तिने शिकवले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले. सावित्रीबाईंच्या स्मृतिगंधात रंगलेले ज्ञानमय व्यासपीठ, सावित्रीबाईसारखे ज्ञानदानाचे महान कार्य करणारे माझे गुरुजन वर्ग, ज्ञान उपासक मित्र व सावित्रींच्या लेकींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज 3 जानेवारी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची आज जयंती. तर त्यांना प्रथम प्रणाम करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. आज प्रत्येक महिला सर्वांच्या बरोबरीने शिक्षण घेऊन प्रत्येक क्षेत्रात आपला सहभाग नोंदवत आहे. या गोष्टींचे सर्व श्रेय फक्त आणि फक्त क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांनाच जाते. कारण स्त्री शिक्षणाचा प्रवास सोपा नव्हता. त्या काळात महिलांना शिकण्याची परवानगी नव्हती. याकरिता महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांनी खूप संघर्ष केला. अशा या सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831मध्ये सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई आणि वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील हे होते. सावित्रीबाई ह्या अवघ्या 9 वर्षाच्या असताना त्यांचा विवाह ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. विवाहानंतर महात्मा फुले यांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले व स्त्री शिक्षणाचा पाया रचला. कालबाह्य रूढीच्या बेड्या तोडण्याकरिता ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांनी 1848 साली पुण्यातील बुधवार पेठेतील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. अबला म्हटल्या जाणाऱ्या दुर्बल स्त्रियांसाठी सावित्रीबाई सरस्वती ठरल्या. महिला ही अबला नाही तर खरी दुर्गा आणि रणरागिणी आहे. स्त्री ही पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आपली कर्तबगारी सिद्ध करू शकते, हे सावित्रीबाईंनी महिलांना पटवून दिले. सावित्रीबाईंनी बालविवाह, केशोपन, सतीप्रथा अशा वाईट प्रथांना विरोध केला. तसेच त्यांनी काव्यफुले, बावनकशी, सुबोधरत्नाकर असे काव्यसंग्रह लिहून समाजजागृती केली. त्यांनी आयुष्यभर आपले जीवन समाजसेवेसाठी वाहिले. अशा या महान सावित्रीबाईंच्या कार्याची दखल घेणारा 3 जानेवारी हा दिवस बालिका दिन म्हणून महाराष्ट्रात दरवर्षी उत्साहात साजरा केला जातो. दुर्दैवाने 10 मार्च 1897 रोजी सावित्रीबाईंनी या जगाचा कायमचा निरोप घेतला. अशा या क्रांतिज्योती सावित्रीबाईंचे कार्य आजही सर्व महिलांना प्रेरणा देते. शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते, स्त्री शिक्षणाचा रचला तुम्ही पाया, शब्दही अपुरे पडती तुमचे गुण गाया. स्त्री शिक्षणाचा रचला तुम्ही पाया, शब्दही अपुरे पडती तुमचे गुण गाया. विधवा अनाथांच्या बनल्या तुम्ही आई, त्रिवार वंदन करतो तुम्हाला सावित्रीबाई. विधवा अनाथांच्या बनल्या तुम्ही आई, त्रिवार वंदन करतो तुम्हाला सावित्रीबाई, तुम्हाला सावित्रीबाई. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
अशाच प्रकारची नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.